शिर्डीतील गुन्हेगारीमध्ये विखेंचे कार्यकर्ते सुजय विखेंनी पारनेरची बदनामी करू नये खासदार निलेश लंके यांनी केले विखेन लक्ष पारनेर येथून राजकीय नेते मंडळी निलेश लंके यांचे नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही या जिल्ह्यात पारनेरला बदनाम करण्यापेक्षा पारनेरचा कनेक्शन जोडण्यापेक्षा शिर्डीमध्ये काय चालू आहे हे पाहिले पाहिजे तुमचा एक दिवस केबिल म्हणा स्टेटमेंट होईल की साई बाबांनी चालू केलेल्या अन्नछत्रामुळे शिर्डीत गुन्हेगारी वाढली असं वक्तव्य सुजय विखे यांनी केलं होतं शिर्डीमध्ये व्यवसायासाठी आलेल्या त्यांचा एक गरीब शेतकरी पुत्राचा निर्गुणपणे केला के त्या आरोपी दीपक पोकळे नावाचा आरोपी सुजय विखे यांचा कार्यकर्ता आहे त्याच्यावरती अठरा गुन्हे दाखल होते त्यांच्या ऑफिसच्या उद्घाटनाला सुजय विखे गेले होते त्यामुळे यांनी पहिले शिर्डीमधील गुन्हेगारी थांबवावी नंतर पारनेरला बदनाम करावं गोवर सारखा फायनान्स घोटाळा आला त्यामधील आरोपी सुद्धा विखे यांचा कार्यकर्ता आहे असा गंभीर आरोपच खासदार निलेश लंके यांनी केला आहे ते काही दिवसापासून माजी खासदार सुजय विखे पटेल रस्त्यावर फिरत आहेत त्यामुळे त्यांनी मिटिंग घेतली पुढं रावरीमध्ये फिरताय आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही निष्क्रिय आहात म्हणून तुरड होत नाही असं आरोप शेवट राजकारणामध्ये काही लोक काम करतात आणि एक वर्ग असा असतो तो स्टन करणार वर्ग असतो जर आज बऱ्याच मीडियाद्वारे सांगितलं जातं की जे हल्लीचे जे खासदार ते काम करत नाही आणि आम्ही खासदार नास्थानी काम करतो पहिली गोष्ट यांना दोन हजार चोवीसचा पराभव आज पण मान्य झालेला नाही जर तुम्ही नगर मनमाड रस्त्याची जातायता तिथे व्हिजिट करायची पाणी करायची पत्रकार बोलवायचे अधिकाऱ्यांना दबाव टाकून बोलवायचे तो रस्ता तुम्ही सहा पाच वर्षे खासदार होते पाच वर्षात तुम्हाला दगड टाकता आला का निलेश लंकेचं स्टेटमेंट आहे एका प्रेस समोर हा रस्ता माझ्याच काळात चालू झाला आणि माझ्याच काळात हा रस्त्याची त्या ठिकाणी पूर्णत्व जाणार आहे ज्यावेळेस मी खासदार झालो त्यावेळेस पहिला ठेकेदार ब्लॅकलिस्ट केला तो ठेकेदार कोणाच्या त्रासामुळे काम करत नव्हता त्यांनी अभ्यास केला पाहिजे नंतर आम्ही नवीन त्या ठेकेदार गडकरी साहेबांना सांगून नवीन ठेकेदार पाचारण केला त्या त्या ठिकाणी टेक्निकल अडचणी आल्यामुळे परत तिसरं कॉन्ट्रॅक्ट ओपन केला आणि तिसरा ठेकेदार सुरू झाला या ठेकेदाराला सुद्धा काम करत असताना कोण अडचणीत आणत हे समाजाला माहिती आहे सगळ्या गोष्टी त्यामुळे तुम्हाला सहा वर्ष पाच वर्षाचा कालखंड तुम्हाला खासदार म्हणून मिळाला तुम्हाला त्या रस्त्याचं काम करताना का आला रस्ता खांदून ठेवला मृत्यूचा सापळा बनवला हजारो लोक मृत्यूमुखी पडले निलेश लंके तरी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्या कामाला सुरुवात झाली आणि त्या कामाला आज चांगल्या पद्धतीची स्पीड सुद्धा त्या ठिकाणी मिळालेलं आहे त्यामुळे उटसूट कोणीतरी उघिज गप्पा करण्यात काही अर्थ नाही हे सगळ्या समाजाला माहिती महानगरपालिका निकाल ते अचानक सक्रिय काय करणं समजा नाही हो हो ते कधी कधी राजकारणामध्ये लोक अचानक सक्रिय होतात कधी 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 आपाप डाऊन होतात शेवट आम्ही आमच्या कामाचा त्या ठिकाणी नेहमी ने एक अजिंठा सेट केलेला आहे आम्ही त्या पद्धतीने कामाला महत्व देणारे माणसं आहे आम्ही फक्त राजकीय व्यासपीठावर गेल्यानंतर स्टेटमेंट करणं भाषणबाजी करणं आणि आपल्या समोर बसलेल्या चाहत्यांना टाळ्या वाजवण्यासाठी बोलणं हे आम्ही काही करत नाही आम्ही फक्त काम करतो तुम्ही काम केल्यामुळे केल्यामुळं तुमचा मोठा पराभव शेवट महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या बाबत तुम्ही सविस्तरपणे गेल्यानंतर ह्या गोष्टी तुमच्या समोर येतील काही दिवसात नेमका निवडणूक कशा पद्धतीने टाकल झाली काय झाली या सगळ्या गोष्टी येतील शेवट महानगरपालिका आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर त्या महानगरपालिकेला संदर्भ देणं पण चुकीचं आहे सुजय विक्री पाटील यांनी आरोप केलेला आहे त्यांचं तुमचं नाव नाही घेतलं पण त्यांचं असं म्हणणं होतं की जो गुजर अटक अंमली पदार्थामध्ये त्याला अटक अटकलेली आहे तो, तो पूर्वी पार्नेरला होता तो तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये होता नंतर ते ड्रग्ज तरी काढलं त्यानंतर ड्रग्ज ते कोणाच्या घरामध्ये ठेवलं होतं आणि त्यामध्ये नेत्याचा सहभाग आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि दुसरं असं की ज्या ठिकाणी हे घडलं आणि त्याला एल सीबी आणण्यामध्ये तुम्ही आंदोलन केलं होतं असं त्याचा आरोप आहे शेवट काही राजकीय नेते मंडळींना निलेश लंके यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही या जिल्ह्यात पारनेरला बदनाम करण्यापेक्षा पारनेरचं कुठलं कनेक्शन जोडण्यापेक्षा शिर्डी मध्ये काय चालू हे पाहिलं पाहिजे तुमचं तर इतकं म्हणजे केविलो आणि स्टेटमेंट होतं एक दिवस कि शिर्डीतलं बाबांनी चालू केलेलं अन्नछत्र त्या अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढती हे स्टेटमेंट तुमच्या तोंडून येतं त्या ठिकाणी एका सचिन गिधे नावाचा शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करण्यासाठी शिर्डीत आला त्या मुलाला जाळून मारलं त्याची डेड बॉडी सुद्धा मिळाली नाही त्याबाबत आष्टीच्या आमदार साहेबांनी सुद्धा स्टेटमेंट केलं ते मारणारे आरोपी कोण ते मारणारे आरोपी कोण आरोपी तिथं पोकळे नावाचा दीपक पोकळे नावाचा ग्रस्त त्यामध्ये आरोपी सिद्ध झाला त्याच्या अठरा केसेस गुन्हे त्याचे डिटेक्ट झाले अठरा गुन्हे तीनशे सात सारखे तीनशे दोन सारखे त्याच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला कोण हे तुम्ही पाहिलं का तुमच्या यावेळेस तुमचा नागरी सत्कार शिर्डी मध्ये झाला तुमच्या हारामध्ये कोण हे तुम्ही आधी पाहिलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ग्रोअर सारखा फायनान्स घोटाळा झाला हजार बाराशे कोटी रुपयाचा साळवे नावाचा जो घोटाळा करणारा ग्रस्त होता तो कोणाचा कार्यकर्ता होता ह्या टीमला अटक न करण्यासाठी यांना का सवलत दिली एका कड तपास का दिला या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आधी बोललं पाहिजे तर तुम्ही पारनरकरांना निलेश लंकेनवर बोलण्यापेक्षा तुम्ही गुन्हेगारी शिर्डीची गुन्हेगारी थांबवा ही सगळी महत्वाची ही थांबवली पाहिजे मग पारनरकरांना बदनाम करा निलेश लंकेनला बदनाम करा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या सगळा वेळ असा चुकीचा घालण्यापेक्षा तुम्ही कामात वेळ द्या तुम्हाला आज पण तुम्ही जर तुमच्यातून तोंडून सांगता की मी खासदार नसताना काम करतो मग पाच वर्ष तुम्ही जर रस्त्याला का केला नाही हे लोकांना दिसत नाही का कमीत कमी निलेसले की खासदार झाल्यानंतर काम सुरू झालं काम शेवट पण होणार आहे रात्री मी तर भागात गेलो रावरीच्या पुढं कामाला बऱ्यापैकी पॅच मारलाय माग पण पॅच मारलाय हे माझ्या काळात काम चालू झालं दुनियाला माहिती मी खासदार झाल्यानंतर नवीन ठेकेदार आला हे दुनियाला माहितीये सगळ्यांना माहिती तुमच्या काळात काय झालं तुमच्या काळात तर तुम्ही ताकदीचे होते ना कार्यकुशल होते ना, कर्म ना। का तर कर्म दाखवायला पाहिजे होता ना त्यामुळे अशा स्टेटमेंटला काही तुम्ही महत्व देत ना का जाऊ हे उलट मला तर मी तर त्यांना धन्यवाद देतो खरे माझे प्राचार्य कोण असतील ना तर ते माझे खरे प्राचारक शिस्पे घोटाळ्याशी तुमचं नाव जोडलं अरे शिस्पे घोटाळ्याशी मी सांगितलं ना शिस्पे घोटाळ्याच्या बाबत एखाद्या शिस्पे घोटाळ्याची ती एक इन्फिनिटी नावाची बँक होती त्या बँकेच्या उद्घाटनाला मला बोलवलं आदरणीय अण्णासाहेब हजार यांना बोलवले पोपट पवारांना बोलवलं काय आमदारांना बोलवलं आम्ही त्या ठिकाणी उद्घाटनाला गेलो याचा अर्थ आमचा काही दोषी मी उद्घाटनाला गेलो श्रीगंधाच्या आमदार विक्रम पाचपुत यांनी पण श्रीगंधात उद्घाटन केलं मग ते दोषी का आम्ही दोषी का आम्ही कुठल्या एखाद्या माणसाला सांगितलं की तू त्यामध्ये पैसे टाक त्याचे दाम दुप्पट आहे आमच्या जवळचे चो बगलबच आमचे कार्यकर्ते कुठे यजन ठेका काही संबंध नाही फक्त कुठल्या ना कुठल्या मार्गाने निलेश लंकेला बदनाम करण्यासाठी हा केविलवाने प्रयोग केला जातो पण हे सगळं असफल होणारे यातून माझी जाहिरात होती शिस्पेच्या बाबत एखादा ठेवीदार पुढे आला पाहिजे होता आणि त्यांनी सांगायला पाहिजे निलेश लंकेन मुळे आम्ही एवढे एवढे पैसे गुंतवले असा कोणी माणूस आहे का काही नाही फक्त कोणाला तरी पुढे घालायचं डिंगी लावून द्यायची उटी घालायची घे प्रेस आणि मर भूक अरे काय कुत्ते भुकतेर हत्ती चालत आहे <laughs>